नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 20 जून 2025च्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे काही 10 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात. आणि आपला कालचा पहिला प्रश्न होता, तर भारतातील चौथे सिंह प्रजनन केंद्र कोणत्या ठिकाणी बांधले जाणार आहे? तर राजगीर या ठिकाणी बांधले जाणार आहे. यानंतर कोणत्या राज्याने महा अँग्री AI धोरण 2025 ते 29 मंजूर केले आहे? तर आपल्या महाराष्ट्र या राज्याने. यानंतर आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची निवड करण्यात आली आहे? तर भूपेंद्र यादवजी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यानंतर पुढील प्रश्न, अलीकडेच दक्षिण आफ्रिकेने कोणत्या देशाला हरवून ICC जागतिक कसोटी अजिंक्यपद जिंकले? तर ऑस्ट्रेलिया या. यानंतर इस्रायलच्या ऑपरेशन रायझिंग लायनला प्रत्युत्तर म्हणून इराणने सुरू केलेल्या ऑपरेशनचे नाव काय आहे? तर ऑपरेशन 2 प्रॉमिस 3 असे नाव आहे. यानंतर आपल्या भारतामध्ये कोणते राज्य अर्थसंकल्पामध्ये आरोग्य क्षेत्रासाठी सर्वाधिक वाटा मंजूर करणारे राज्य ठरले? तर मेघालय हे. यानंतर पुढील प्रश्न, तर आपल्या भारताच्या 16व्या जनगणनेची सुरुवात कधीपासून होणार आहे? तर 1 ऑक्टोबर 2026 पासून सुरुवात होणार आहे. यानंतर अहमदाबाद येथे झालेल्या विमान दुर्घटनेचा तपास करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे? तर गोविंद मोहन यांच्या अध्यक्षतेखाली. यानंतर मित्रांनो, अल्टिमेट टेबल टेनिस 2025 चे विजेतेपद नुकतेच कोणी पटकावले? तर यू मुंबा यांनी नुकतेच पटकावले आहे. यानंतर आपला कालचा शेवटचा प्रश्न 10वा प्रश्न होता, तर आपल्या भारतातील पहिला अर्धवाहक कारखाना कोणत्या राज्यामध्ये बांधला जाणार आहे? तर गुजरात या राज्यामध्ये बांधला जाणार आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळूयात आणि आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे, हॉकी इंडिया मास्टर्स कप 2025 चा पहिला संस्करण कोणत्या शहरामध्ये आयोजित केला जाणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, चेन्नई या शहरामध्ये आयोजित केला जाणार आहे. कोणत्या शहरामध्ये? तर चेन्नई या शहरामध्ये. यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर हॉकी इंडिया मास्टर्स कप 2025 चा पहिला हंगाम 18 जून ते 27 जून दरम्यान चेन्नई येथे होणार आहे. तर तामिळनाडूच्या हॉकी युनिट्सने आयोजित केलेल्या या स्पर्धेमध्ये पुरुष आणि महिला दोघांसाठी ही स्पर्धा आहे आणि भारतातील अनुभवी हॉकी खेळाडूंना एक समर्पित व्यासपीठ उपलब्ध करून दिलेले आहे.
यानंतर पुढील प्रश्न आहे दुसरा, तर भारतातील मेटाचे नवीन व्यवस्थापकीय संचालक आणि प्रमुख म्हणून कोणाची नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अरुण श्रीनिवास यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर मेटाने अरुण श्रीनिवास यांची 1 जुलै 2025 पासून त्यांचे नवीन व्यवस्थापकीय संचालक आणि भारतातील ऑपरेशन्स प्रमुख म्हणून नुकतीच नियुक्ती केलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे तिसरा, तर शिक्षणाला चालना देण्यासाठी कोणत्या राज्यामध्ये थल्लिकी वंदनम योजना नुकतीच सुरू करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी आंध्र प्रदेश या राज्यामध्ये. कोणत्या? तर आंध्र प्रदेश या. तर यानंतर आपण याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर आर्थिकदृष्ट्या अस्थिर कुटुंबातील विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी आंध्र प्रदेशने थल्लिकी वंदनम योजना 2025 नुकतीच सुरू केली आहे. तर ही योजना पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांना आर्थिक चिंतांशिवाय त्यांचे शिक्षण सुरू ठेवण्यामध्ये मदत करते. तर फी भरण्यास त्रास होणारे पात्र विद्यार्थी मदतीसाठी अर्ज करू शकतात. तर यानंतर विद्यार्थ्यांनो आपण आंध्र प्रदेश विषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर आंध्र प्रदेशची राजधानी आहे अमरावती. सध्याचे मुख्यमंत्री एन चंद्रबाबू नायडू आणि सध्याचे राज्यपाल आहेत आपल्या तर सय्यद अब्दुल नझीर. यानंतर पुढील प्रश्नाकडे वळूयात. तर पुढील प्रश्न आहे, तर भारतातील सर्वात मोठ्या गतिशक्ती कार्गो टर्मिनलचे उद्घाटन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मानेसर या ठिकाणी नुकतेच करण्यात आले आहे. कोठे? तर मानेसर या. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारतातील सर्वात मोठे Gatishakti multi modal cargo terminal Manesar Maruti plant पासून सुरू झाले आहे. तर केंद्रीय रेल्वे मंत्री आणि मुख्यमंत्री नायब सैनी यांच्या हस्ते नुकतेच उद्घाटन करण्यात आले आहे. तर मारुती सुझुकीच्या मानेसर प्लांटमधील गतिशक्ती मल्टी मॉडेल कार्गो टर्मिनलचे उद्घाटन केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते झाले. तर हे टर्मिनल भारतातील सर्वात मोठे ऑटोमोबाईल कार्गो टर्मिनल आहे. तर यामुळे ऑटोमोबाईल वाहतुकीसाठी रसद देखील वाढते. यानंतर पुढील प्रश्न पाचवा पाहूयात. तर विद्यार्थ्यांनो, अलीकडेच सिप्री अहवाल 2025 प्रसिद्ध झालेला आहे. तर त्यानुसार आपल्या भारताकडे किती अण्वस्त्रे आहेत? तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्नाकडे सर्वांनी लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी एकूण 180. किती? तर एकूण 180. तर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर Stockholm International Peace Research Institute म्हणजेच सिप्रीच्या 2025च्या वार्षिक पुस्तकामध्ये जानेवारी 2025 पर्यंत जागतिक अण्वस्त्र साठ्यांबद्दल अद्ययावत माहिती प्रदान केलेली आहे. तर आपल्या भारताकडे एकूण 180 अण्वस्त्रे आहेत, तर पाकिस्तानकडे एकूण 170 अण्वस्त्रे आहेत, तर चीनकडे एकूण 600 अण्वस्त्रे आहेत, तर त्यापैकी 24 तैनात देखील आहेत. ठीक आहे, यानंतर पुढील प्रश्नाकडे वळूयात. प्रश्न असणार आहे सहावा, तर खालीलपैकी कोणी धरती आबा जन भागीदारी नावाची सर्वात मोठी आदिवासी सक्षमीकरण मोहीम नुकतीच सुरू केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आदिवासी व्यवहार मंत्रालयाने. कोणत्या? तर आदिवासी व्यवहार मंत्रालयाने. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आदिवासी व्यवहार मंत्रालयाने धरती आबा सार्वजनिक सहभाग मोहीम नुकतीच सुरू केलेली आहे, जी आपल्या भारतातील आतापर्यंतची सर्वात मोठी आदिवासी सक्षमीकरण मोहीम असणार आहे. तर या उपक्रमाचे मुख्य उद्दिष्ट आहे 549 आदिवासी जिल्हे, 2900हून अधिक गट आणि 207 विशेषतः असुरक्षित आदिवासी गट वर्चस्व असलेल्या जिल्ह्यांना सरकारी लाभ पोहोचवणे आणि ज्यामध्ये सुमारे 1 लाख गावे आणि वस्त्या समाविष्ट देखील असणार आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे सातवा. तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न आपला दिनविशेषवर आधारित आहे, सर्वांनी लक्ष द्या या प्रश्नाकडे. तर जागतिक शरणार्थी दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 20 जून रोजी जागतिक शरणार्थी दिवस साजरा केला जातो. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर जागतिक शरणार्थी दिवस दरवर्षी 20 जून रोजी साजरा केला जातो. तर हा दिवस संयुक्त राष्ट्रसंघाच्या म्हणजेच UNHCR या संस्थेच्या पुढाकाराने 2001 पासून नुकताच सुरू झाला. तर या दिवशी जगभरातील शरणार्थीच्या अडचणी, संघर्ष आणि त्यांच्या संरक्षणाच्या गरजा याकडे लक्ष वेधले जाते. तर शरणार्थी हे युद्ध, धार्मिक अत्याचार, राजकीय कारणे आणि नैसर्गिक आपत्तीमुळे आपला देश सोडण्यामध्ये मजबूर झालेल्या व्यक्ती असतात. यानंतर आपण या प्रश्नाचे स्टॅटिक GK पाहूयात महत्त्वाचे काही. तर UNHCR ची स्थापना करण्यात आली 14 डिसेंबर 1950 मध्ये आणि मुख्यालय आहे जिनेव्हा स्वित्झर्लंडमध्ये आणि पहिला जागतिक शरणार्थी दिवस 2001 साली साजरा करण्यात आला, हे सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे आठवा. तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो, लक्ष द्या सर्वांनी या प्रश्नाकडे. तर ई नगरपालिका पोर्टल 2.0 कोणत्या राज्याने नुकतेच सुरू केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मध्य प्रदेश या राज्याने. कोणत्या? तर मध्य प्रदेश या राज्याने. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये सर्वांनी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर मध्य प्रदेश राज्याने ई नगरपालिका पोर्टल 2.0 नुकतेच सुरू केले आहे. तर 12 जून 2025 रोजी मध्य प्रदेशातील नगरीय विकास आणि आवास विभागाने या वेब आधारित केंद्रीकृत पोर्टलची घोषणा केलेली आहे. तर यामध्ये राज्यातील सर्व 413 नागरीय निकायांना एकाच मंचावर आणले गेले आहे. तर या पायऱ्यावर उतरवलेल्या पोर्टलद्वारे नागरिकांना घरबसल्या 24 प्रकारच्या सेवा जसे की संपत्ती कर नोंदणी, जन्म मृत्यू प्रमाणपत्र, नल कनेक्शन, ट्रेड लायसन्स आणि फायर NOC वगैरे मिळतील. तर पोर्टलमध्ये GIS व AI तंत्रज्ञानाचा समावेश देखील करण्यात आलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न 9वा असणार आहे. तर सायबर सुरक्षा अभ्यास कोणत्या संस्थेद्वारे आयोजित करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, डिफेन्स सायबर एजन्सीद्वारे सायबर सुरक्षा अभ्यास या संस्थेद्वारे आयोजित करण्यात आलेला आहे. यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूया. तर डिफेन्स सायबर एजन्सी जी एकात्मिक संरक्षण कर्मचारी मुख्यालय अंतर्गत कार्य करते, तर त्यांनी सायबर सुरक्षा व्यापक सराव आयोजित केलेला आहे. तर हा सराव 16 जून 2025 रोजी नवी दिल्लीमध्ये सुरू झालेला असून 27 जून 2000 पर्यंत विविध टप्प्यांमध्ये सुरू राहणार आहे. तर या अभ्यासाचा मुख्य उद्देश आहे राष्ट्रीय पातळीवरील सायबर लवचिकता वाढवणे आणि वास्तविक सायबर धोके आणि त्यावरील प्रतिसाद क्षमता तपासणे, तसेच विविध एजन्सी व संरक्षण क्षेत्रातील हितधारक यांच्यामध्ये समन्वय व नेतृत्व कौशल्य दृढ करणे. यानंतर मित्रांनो, तर सरासरी प्रश्नांच्या संदर्भामध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर संस्था कोणती आहे? तर संरक्षण सायबर एजन्सी ही संस्था आहे आणि स्थान आहे नवी दिल्लीमध्ये आणि कालावधी 16 ते 27 जून 2025 या दरम्यान. यानंतर 10वा प्रश्न, तर साहित्य अकादमी युवा पुरस्कार 2025 नुकताच कोणाला जाहीर झाला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, प्रदीप कोकरे यांना नुकताच जाहीर करण्यात आलेला आहे. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर प्रदीप कोकरे हे मराठीतील एक युवा साहित्यिक असून त्यांनी 2025 साली त्यांच्या कादंबरी खोल खोल दुष्काळ डोळे साठी साहित्य अकादमी युवा पुरस्कार नुकताच जिंकला आहे. तर खोल खोल दुष्काळ डोळे बद्दल आपण महत्त्वाची काही माहिती पाहूयात. तर ही कादंबरी मुंबईच्या चाळीतील तरुणांचे वास्तव आणि त्यांच्या जीवनातील सामाजिक सांस्कृतिक संघर्ष अत्यंत प्रामाणिकपणे उलगडून दाखवते. तर यानंतर मुळात ही कादंबरी यशवंतराव चव्हाण सेंटरच्या शरद पवार इन्स्पायर फेलोशिप अंतर्गत लिहिली गेली आणि 2022 ते 2023 साली या ग्रँट्सने साहित्य क्षेत्रामध्ये त्याला पाठबळ मिळाले आहे. तर पुरस्काराचा सन्मान पाहूयात आपण. तर साहित्य अकादमीने 18 जून 2025 रोजी घोषित केलेल्या मराठी भाषेतून युवक वर्गातील विजेत्यांच्या यादीनुसार प्रदीप कोकरे यांचा हा पुरस्कार निश्चित झालेला आहे. तर त्यांच्या लेखनामुळे गरीब, बेरोजगार आणि दुर्लक्षित लोकांचे जीवन सशक्तपणे समोर आले अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वतीने व्यक्त करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, पुरस्कारासोबत 50,000 रोख आणि ताम्रपटाचा सन्मान देखील मिळालेला आहे. यानंतर पुढील 11वा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न असणार आहे आपला. तर जलगंगा संवर्धन अभियान कोणत्या राज्याने नुकतेच सुरू केलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मध्य प्रदेश या राज्याने. कोणत्या? तर मध्य प्रदेश या राज्याने. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर मध्य प्रदेश सरकारने जलगंगा संवर्धन अभियान 30 मार्च 2025 रोजी नुकतेच सुरू केले आहे. तर या अभियानाला मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांनी उज्जैनीतील क्षिप्रा नदीच्या तटावर वरुण पूजन व जलाभिषेकाद्वारे विधिवत शुभारंभ केलेला आहे. तर हे अभियान 30 जून 2025 पर्यंत सुरू राहणार असून यामध्ये राज्यभरामध्ये तब्बल 12 विभागांचा समावेश करण्यात आलेला आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल आणि ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर त्या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचे उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करावा. तर प्रश्न असा आहे, तर आपल्या भारतातील चौथे सिंह प्रजनन केंद्र कोणत्या ठिकाणी बांधले जाणार आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.